की काही ज्या घटना आहेत त्या खरोखरच निंदनीय आहेत, त्याचं समर्थन कुठच्या स्तरावर होत नाही आणि आमच्या पार्टीतही आम्ही केलेलं नाही. आमच्या सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी गायकवाडांच्या बाबतीत, इतर बाबतीत अगदी स्पष्टपणे सगळ्यांना बजावलेलं आहे की अशा प्रकारचं वर्तन चालणार नाही, मला तुम्ही कंपल्शन करू नका, तुमच्यावर कारवाई करायला इथपर्यंत सगळ्यांना स्पष्ट शब्दात साहेबांनी बजावलेलं आहे.
पण तुमच्या नेत्यांना शब्दाचा मार कळतो का?
नाही नाही, कळतो ना.
कळतो?
कळतो, प्रश्नच येत नाही.
बहुतेक तुम्हाला तुम्ही उशीर आलात.
नाही.
तुम्ही उशीर आलात. तुम्ही उशीर आलात.
ऐका ऐका, मी सांगतो ना. संजय गायकवाडांनी जी वक्तव्य केली, जे स्टॅम्प पेपरवर लिहिलंय, अजून काय काय ती वक्तव्य करतायत, हे कोणत्याही लोकशाहीला धरून चांगलं नाही. त्याच्या बाबतीत पार्टी निर्णय घेईल, आमचे सर्वोच्च नेते त्यांच्यावर जो निर्णय घ्यायचा तो घेतील. पक्षांतर्गत पण मी सांगतो, पक्षाच्या वतीने
संघ म्हणतोय थेट कारवाई करा. तुम्ही आता
जरा जरा ऐकून घ्या. संघ काय म्हणतोय, थेट कारवाई करा किंवा काय करायचं याचा निर्णय पक्ष घेणार. संघ एक सामाजिक संघटना आहे, समाजाचं ते मत आहे.